अन्याय होणारा जी आर आहे तो जोपर्यंत रद्द होत नाही आणि मुख्यमंत्री त्याला स्थगिती देत नाहीत तोपर्यंत आमचा हा ओबीसीचा असेच मेळावे आणि आम्ही मुंबई बंद करण्यापर्यंत म्हटलं तर नाही तर दिल्लीपर्यंत आम्ही जाऊ.
मुंबईमध्ये किंवा सरकारला असं चॅलेंज करतोय की बाबा मी आम्ही मुंबई बंद करू किंवा अं, जी आपली अं, आमदार असेल, खासदार असेल किंवा ज्या काही गोष्टी राजकीय गोष्टीला चॅलेंज करतोय. एक समाज चॅलेंज
नमस्कार, दिव्य लोकभूमी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गेवराई या ठिकाणी प्राचार्य लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर दगडफेक झाल्यानंतर एक महामेळावा मोर्चा अ, गेवराईमध्ये निघाला. त्यानंतर भोगलवाडी या ठिकाणी अ, मोठा महामेळावा पार पडला. आता अ, शिंगारवाडी, गेवराई तालुक्यातील शिंगारवाडी या ठिकाणी अ, लक्ष्मण हाके यांचा जी महामेळावा आहे ते पार पडणार आहे. आपण भगवानगडाच्या पायथ्याशी आहेत. आपल्यासोबत काही ओबीसी ग्रामस्थ आहेत आणि जे प्रल्हाद कीर्तने आहेत, ज्यांनी पाठीमागच्या काळात अ, जे उपोषण आंदोलन मोठे मोठे केले ते प्रल्हाद कीर्तने आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगाल तुम्ही? पहिल्यापासून ओबीसी समाजासाठी झटताय, आंदोलन करताय, आता पुढचं पाऊल काय असणार आहे?
आमचं पुढचं पाऊल असं असणार आहे की मी या महाराष्ट्रातील सर्व ओबीसी बांधवांना एक नम्र विनंती करणार आहे. कालचा जो जी आर काढला तो कुठेतरी हा ओबीसींवर अन्याय होणारा जी आर आहे, तो जोपर्यंत रद्द होत नाही आणि मुख्यमंत्री त्याला स्थगिती देत नाहीत तोपर्यंत आमचा हा ओबीसीचा असेच मेळावे आणि आम्ही मुंबई बंद करण्यापर्यंत म्हटलं तर नाही तर दिल्लीपर्यंत आम्ही जाऊ. आणि आमच्यात ओबीसीमध्ये एवढी ताकद आहे, आम्ही पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असून आम्ही दिल्ली बंद करायची ताकद ही आमच्या ओबीसी बांधवांमध्ये आहे.
एक एक समाज एक समाज मुंबईला जाम करू शकतो.
लक्ष्मण हाके लक्ष्मण हाके लक्ष्मण हाके यांच्यावरती गेवराईमध्ये हल्ला झाला. त्यानंतर त्यात अ, त्यांच्या जे बॅनर होतं त्याच्यावरती काळं फासण्यात आलं. जे हे कोण करतंय, काय ह्याचं वाटतं तुम्हाला?
याचे काही मराठा काही समर्थक आहेत, मनोज जरांगे यांनी असे काही गुंड प्रवृत्तीचे लोक पाळलेले आहेत, त्यांना उद्योगच तेवढा दिलेला आहे.
समाजकंटक समाजकंटक
कुठं जर असं कुठल्या समाजाचं बॅनर ओबीसीचं लागलं तर त्याच्यावर काळं वंगण टाकणे, त्याला कुठेतरी ब्लेड पान मारणे, असा उद्योग काही समाजकंटन मराठा समाजकंटकाकडून होत आहे. हा डायरेक्ट याला याचा मेन मुख्य सूत्रधार मनोज पाटील जरांगे आहेत. हा माझा श्री क्षेत्र भगवानगड कीर्तनवाडी येथून त्याला डायरेक्ट माझा सवाल आहे.
अ, आता लक्ष्मण हाके येत आहेत, प्राचार्य लक्ष्मण हाके त्यांची सभा आता ह्याच्यात होणार आहे शृंगारवाडीमध्ये. तुमच्या डोंगर ह्याच्या अ, परिसरामधला किती समाज इथं असणार आहे आता?
हा समाज तसं जर पाहिलं तर एक समाज मुंबईमध्ये किंवा सरकारला असं चॅलेंज करतोय की बाबा मी आम्ही मुंबई बंद करू किंवा अं, जी आपली अं, आमदार असेल, खासदार असेल किंवा ज्या काही गोष्टी राजकीय गोष्टीला चॅलेंज करतोय. एक समाज चॅलेंज करू शकतो तर गेली या ओबीसी समाजामध्ये इतरत्र अनेक अशा जाती आहेत की या भगवानगडाच्या पायथ्याशी असलेला समाज, यामध्ये वंजारी असेल, लमाण असेल, टाकारी असेल, भटकी असेल, विमुक्त असेल, जे कोणी असेल, हेच तो सर्वसमावेशक जो समाज आहे तो आज सगळा मिळून इथं भगवानगडाच्या पायथ्याशी एकत्र झालेला आहे. ओबीसी सर्व, त्यामुळं एकाचाही न विचार करता हा सर्व ओबीसी समाज, त्याच्यामध्ये अठरा पगड जातीची लोक या ठिकाणी जमलेले आहेत आणि ही सर्व मिळून या गोष्टीचा आम्ही शंभर टक्के.
तुमच्या घरात सुद्धा लग्न सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती कार्यक्रम किंवा मग बेबी शॉवरचा कार्यक्रम आहे का? तर मग आता चिंताच करू नका, कारण बीडमधील बार्शी रोडवरच्या हॉटेल गोल्डन चॉईसने तुमच्यासाठी आणली आहे सुंदर अशा कार्यक्रमांसाठी हॉलची व्यवस्था. त्यासोबत या ठिकाणी आहे जेवणाची सुद्धा उत्तम व्यवस्था, एसी लॉजिंगची सोय सुद्धा आहे. तर मग तुमचा सोहळा अतिशय सुंदर असा बनवण्यासाठी आणि अगदी मेमोरेबल बनवण्यासाठी आजच हॉटेल गोल्डन चॉईसला संपर्क करा आणि तुमच्या कार्यक्रमांसाठी हॉल बुकिंग करायला विसरू नका. धन्यवाद.